रायगडच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावं आदिवासी वाड्या वर्षानुवर्ष स्वच्छ आणि मुबलक पाण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत पाणी हे जीवन आहे पण ह्याच घोडभर पाण्यासाठी इथली सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्या जीवाच्या आकांतानं पाणी पाणी आहेत इथल्या माय माऊली आया बहिणी ह्यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश प्रशासनाला ऐकू येत नाही का हेच मोठं दुर्भाग्य आहे उरण धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातल्या नागरिकांवरती ओढवली आहे धरणातील गाळ उपसा केल्यावरती इथली असंख्य गावं पाण्यानं न्हावून निघतील तरी सुद्धा सरकारी काम आणि बारा महिने थांब या म्हणीमध्ये सगळं काही थांबलंय अनेक पिढ्या संपल्या पण पाण्याचा अशी परिस्थिती सध्या उद्भवली आहे जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा प्रशासन सपशेल नापास होत असल्याचा आरोपही केला जातोय पाण्याच्या मुद्द्यावरती सरकार दरबारी निवेदन तर नेत्यांची आश्वासनं हा पाठशिवणीचा खेळ थांबत नाही आहे आंदोलनं लढे निषेध सभा सुरूच आहेत पण इथल्या राजकारणी पुढाऱ्यांना सरकारी अधिकाऱ्यांना पाझर फुटत नाही आहे हे इथले तिथले गावकरी सतत मांडतात मागच्या वर्षी काही हाताच्या बोटावर मोजावेत इतक्या अशा सामाजिक संस्था कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणा लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच पण आता पुन्हा एकदा एक मे महाराष्ट्र दिनी गाळ उपसण्याचं काम सुरू करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरली जाते अलिबाग तालुक्यातील उमटे धरण हे कायम या त्या कारणानं चर्चेत असतं आता कडक उन्हाळा आहे यावर्षी पाण्याची स्थिती काय आहे मुबलक आणि शुद्ध पाणी मिळतं आहे का लोकांना कसं आहे उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या आठ ते दहा वर्षापासून सुरू होता गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक माजी नगराध्यक्ष अलिबाग त्यानंतर चित्रलेखा पाटील त्यानंतर शेठ त्यानंतर सुरेंद्र मात्रे असतील त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील ॲडव्होकेट मानसी मात्रे असतील ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत यांनी पु पुड़, यांच्या पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली जवळजवळ सतरा मे ते दोन सतरा मे ते जवळजवळ नऊ जून जूनपर्यंत गाळ काढायचा प्रश्नाचा गाळ काढायला सुरुवात केली होती इथल्या अनेक गावांनी इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या गाळ काढायचा गाळकडाचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या पंधरा सतरा मे सतरा मेपासून ते नऊ जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा त्याच्याकडे धरणाची मालकी आहे त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव त्याचा अधिकारी आज जवळजवळ पंधरा वर्ष इथं फिरकलाच नाही ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहतात आहे ती जॅकवेल जवळ पंधरा ते सोळा वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत ही पाण्याची वॉटर बँक आहे खालचा धरणातला गाल काढला की पा पाणी येणार आहे गेल्या वर्षी सहा फुटावर पाणी लागलं होतं परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत मी जाहीर आवाहन करतो की महेंद्रशेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ एक शंभर कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता त्यानंतर अजित पवारांच्यासोबतसुद्धा मिटिंग झाली होती याच्यावर मी सन्मान्य मय महेंद्रशेठ सुद्धा आवाहन करतो सन्मान्य तटकरे साहेबांना सुद्धा आवाहन करतो आदिती तटकरंना आवाहन करतो की ह्या येत्या एक मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा सगळी हा व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो कारण विषय असा आहे धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे हा सामाजिक प्रश्न आहे पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिला आहे कुठे जिल्हा परिषद रायगड जिल्ह्या जिल्ह्याची परिषद रायगड जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे जलजीवन विषय जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद नाफास झालेली आहे हाताळ झालेला आहे हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्याच्या महाडच्या चौदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठीचं चौदार चा, तळ्याचं आंदोलन आंदोलन केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात हा संघर केवळ पाण्यासाठी नऊ नसून मालवी मूलभूत हक्कांसाठी आहे आणि आपले आजच्या रायगड जिल्ह्यातले राजकारणी का त्याच्या पलीकडं जाऊन उलट सगळं करत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं रैतेविषयी असलेलं प्रेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाण्या विषयी असलेला आंदोलनाचा जो पावित्र आहे हे सगळे गुण गिरायगड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी घ्यायला पाहिजेत ते गुण घेतले ते गुण न घेतात ते त्याच्या विरुद्ध वापरतात जर हे गुण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाण्याचे विचार पाण्यासाठीचा संघर्ष जर आत्मसात केला असता तर आमच्यासारख्या वकील पदवीधर लोकांना या धरणाच्या गाळात पत्रकारांसोबत इथं घेऊन ह्या प्रश्नावर वेळ उतरायची गरजच नसती पडली स्वातंत्र्याची पंचाहत्तरवी उलटूनही आज जर पाण्याचा प्रश्न ती तसाच राहत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने महाडला जाऊन चौदार तळ्यावर भाषणं ठोकायची अरे मग तुम्ही करताय काय पाण्यासारख्या विषयावर जर तुम्ही प्रश्न सोडवत नसाल तर तुम्ही राजकीय नेते तुम्ही अधिकारी फेलात नाफासात पाण्यासारख्या प्रश्नावर जर लोकांना संघर्ष करावा लागतोय तर ही मोठी शोकांतिका आहे